नमस्कार. बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जर तुम्हाला अजून देखील भांडी किट मिळाली नसेल तर तुम्हाला लवकरच भांडी किट वाटप करण्यात येणार असल्याची आज महत्त्वपूर्ण अशी अपडेट समोर येत आहेत. विधानसभा जाहीर होताच ही योजना पूर्णपणे बंद करण्यात आली होती, परंतु आता विधानसभाची निवडणूक झालेली आहे, निकाल देखील जाहीर झालेले आहेत. आता लवकरच नवीन सरकार देखील स्थापन होणार आहे. सरकार स्थापन झालं की लगेच या योजनेला चालना देण्यात येणार आहे. ही योजना पूर्णपणे सुरळीत सुरू होईल. सुरू झाली की लगेच भांडी किट देखील वाटप सुरू होणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. आता भांडी किट कधी वाटप सुरू होऊ शकते तर भांडी किट वाटप ही डिसेंबर महिन्यापासून सुरू होणार असल्याची महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. जर तुम्हाला अजून देखील भांडी किट मिळाली नसेल तर भांडी किटसाठी अर्ज करावा लागतो. अर्ज कसा करावा, आवश्यक डॉक्युमेंट कोणकोणती जोडावी या संदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही चॅनलला अवश्य जॉईन करून ठेवा. परंतु जर तुमचा फॉर्म ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवता येणार नाही. त्यामुळे आपला डिसेंबर महिना सुरू व्हायला अजून टाईम आहे. तुम्ही आपला फॉर्म ॲक्टिव्ह करून ठेवायचा आहे. जर तुम्ही ॲक्टिव्हमध्येच फॉर्म असेल म्हणजे तुमचा ॲक्टिव्ह बांधकाम कामगार असाल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गतमध्ये सर्व लाभ मिळवता येतो. या योजनेअंतर्गत खूप असा लाभ आहे जो कामगारांना मोफत स्वरूपात दिला जातो. तुम्हाला या योजनेअंतर्गत जर लाभ मिळवायचा असेल तर तुमची नोंदणी चालू असणे, तुमचा फॉर्म हा ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. तुम्ही या दोन गोष्टीची अवश्य नोंद घ्यायची आहे. तुम्हाला डिसेंबर महिन्यापासून भांडी किट या योजनेचा लाभ सुरळीत सुरू होणार आहे. तसेच तुमचा फॉर्म हा ॲक्टिव्ह असणे गरजेचे आहे. या दोन गोष्टी तुम्ही अवश्य नोंद करून घ्या. तुम्ही का तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. तुमचे या योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात, आम्ही त्याचं देखील उत्तर नक्की देऊ. तसेच या योजनेसंदर्भाचे आणि सरकारी योजनेसंदर्भाचे महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेचे माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.